आज जे आपण ईदच्या मिरवणूकच्या अनुषंगाने इथे एक मीटिंग घेतली आहे, त्यांच्या मी अ, स्वागत करतो, अभिनंदन करतो. अ, विजयने जे अ, थोडक्यात आपल्याला सगळं सांगितलं आहे की मागच्या वर्षी ज्याप्रमाणे अ, ते झाला होता त्याप्रमाणे अ, यावर्षी पण आपल्या आपला पोलीस डिपार्टमेंटच्या कोऑपरेशन तुमच्या सोबत राहते. एक थोडा अशी चुकीची गोष्ट आहे की हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमची पंधराशेवी जयंती आहे, त्याच्यावर आपण पॉलिटिकल डिफरन्सेस मधून हे यासारखा आपण ब्रिकबॅट करत आहे, हे करत आहे, हे अशोभनीय आहे, ते चांगला वाटत नाही आणि it is not in the correspondence with the status of the Prophet sallallahu alaihi wasallam. तो अ, तुमच्याकडून सगळ्यात हेच विनंती आहे की तुम्ही उत्साहाने ते अ, म- अ, जे जयंती साजरा करा आणि जे त्यांचे आदर्श होता, जे त्यांचे मूल्य होता, त्याची जास्तीत जास्त सगळ्या लोकांमध्ये त्यांच्याबद्दल अ, तुम्ही माहिती द्या, जनजागृती करा. What are his ideals, what were his motives, ते कशासाठी आपल्याला प्रेरित करत होते. याच्यापेक्षा हे जास्त चांगलं आहे की आपण डेट झाला किती हे करायचे आहे, अ, ते आमच्या म्हणणं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त अ, काही रोड कंडिशन बद्दल ऑलरेडी आपण अ, महानगरपालिकाला सूचना दिलेल्या आहे. G L road police station traffic बद्दलचा एक इश्यू होता. सध्या एसीपी साहेब इथे हजर आहे, मी त्यांना सांगतो, त्यांचे ऑफिस पण तिथे आहे, ते त्याच्याबद्दल काळजी घेतील. स्ट्रे डॉग्सच्या पण काही इश्यू आहे, त्याच्याबद्दल पण अ, महानगरपालिका बघतील, त्याच्याबद्दल काही करायचे आहे. शास्त्रीनगरचा जे बंदोबस्त आहे त्याच्याबद्दल पण आपण अ, प्रयत्न करू पुरेसा बंदोबस्त द्यायला आपल्याला, ज्याची अ, मागणी आहे.